नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ पिकाविषयी माहिती घेतलेली आहे, त्याचबरोबर गळतीवर सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ गळतीवर सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बरेच शेतकरी बांधव चॅनलला आपल्या सबस्क्राईब करत नाहीत, नुसताच व्हिडिओ बघतात आणि सोडून देतात. माझी एक विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आजचा विषय आहे की नारळ गळतीवर आपण सविस्तर कशाप्रकारे माहिती घेऊ शकतो. तर बघूयात ती नारळाच्या झाडांना आणि त्याच्या उत्पादकतेवर हा परिणाम करतं नारळ गळती. यामध्ये नारळाची फुलं किंवा लहान फळं अपरिपक्व अवस्थेतच झाडावरून गळून पडतात. यामुळे नारळाच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट येते, ज्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा मोठं नुकसान होतं. नारळाची गळती होण्याची प्रमुख कारणे कोणती? तर पहिल्यांदा आहे पोषण तत्वांची कमतरता. पोटॅशियम नारळाच्या वाढीसाठी आणि फळे धरण्यासाठी पोटॅशियम अत्यंत महत्त्वाचे आहे. याची कमतरता असल्यास फळं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात गळून पडतात. त्याचबरोबर बोरॉन परागीभवनासाठी आणि फळांच्या विकासासाठी आवश्यक आहे. बोरॉनच्या कमतरतेमुळे फुलं आणि लहान फळं ही मोठ्या प्रमाणामध्ये गळून पडतात. पुढचा मुद्दा आहे इतर सूक्ष्म अन्नद्रव्ये. कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारख्या इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता देखील गळतीला मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरत असते. त्याचबरोबर पाण्याची कमतरता आणि अनियमितता हे देखील कारणीभूत असतं. नारळाच्या झाडांना नियमित आणि पुरेसे पाणी जे आहे ते लागतं. जर पाण्याची कमतरता असेल, विशेषतः फळ तयार होत असताना, तर झाड स्वतःवरील ताण कमी करण्यासाठी फळं जे आहे ते गाळून पाडते. जास्त पाणी किंवा पाण्याचा निचरा न होणारी जमीन जी असते यामुळे देखील मुळांना ऑक्सिजन मिळत नाही आणि त्याचा परिणाम गळतीमध्ये होत असतो. तर पुढचा आपण बघूयात की त्यामध्ये कीटक आणि रोग हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नारळ गळतीसाठी कारणीभूत ठरत असतात. काही कीटक जसे की नारळावरील मावा किंवा काही प्रकारच्या अळ्या फुलांना किंवा लहान फळांना नुकसान पोहोचवतात, ज्यामुळे ती मोठ्या प्रमाणामध्ये गळून पडतात. बुरशीजन्य रोग किंवा इतर संक्रमण फुलांना आणि फळांना कमकुवत करत असतात, ज्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नारळाची फळं गळून पडतात. त्याचबरोबर हवामानातील बदल, अचानक तापमान बदल, खूप जास्त उष्णता किंवा अचानक थंडीचा परिणाम फुलावर आणि लहान फळावर होत असतो. त्याचबरोबर वारा आणि वादळं, जोरदार वाऱ्यामुळं झाडावरील लहान फळं मोठ्या प्रमाणामध्ये तुटून पडतात.
अपुरी परागीभवन ही देखील कारणीभूत ठरते. मधमाशांसारख्या परागीभवन करणाऱ्या कीटकांची कमी संख्या किंवा खराब हवामान यामुळे परागीभवन व्यवस्थित न झाल्यामुळे फळं मोठ्या प्रमाणात गळतात. त्याचप्रमाणे अनुवंशिक कारणंसुद्धा असतात. यामध्ये काही जातींच्या नारळाच्या झाडामध्ये नैसर्गिकरित्या गळतीचं प्रमाण हे जास्त असतं. यासाठी आपल्याला उपाययोजना कोणत्या करायच्या आहेत तर संतुलित पोषण व्यवस्थापन करायचं आहे. यामध्ये माती परीक्षण करून मातीतील पोषण तत्वांची कमतरता आपल्याला ओळखून घ्यायची आहे. झाडांना योग्य प्रमाणात आणि वेळेवर खतं द्यायची आहेत. पोटॅशियम, बोरॉन आणि कॅल्शियमची पूर्तता करणे खूप महत्त्वाचं असतं. सेंद्रिय खतांचा वापर आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करायचा आहे, ज्यामुळे मातीची सुपीकता वाढते. त्याचबरोबर पाण्याचं योग्य व्यवस्थापन करणं देखील महत्त्वाचं असतं. नारळाच्या झाडांना नियमित पाणी देणे अतिशय महत्त्वाचं असतं, विशेषतः कोरड्या हंगामामध्ये. त्याचबरोबर पाण्याचा निचरा चांगला होईल याची काळजी घेणे देखील महत्त्वाचं असतं. जास्त पाणी साचून द्यायचं नाही. त्याचबरोबर कीटक आणि रोग नियंत्रण करणे महत्त्वाचं असतं. नियमितपणे झाडांची पाहणी करायची आणि कीटक किंवा रोगांचा प्रादुर्भाव आढळल्यास त्वरित त्यावर उपाययोजना करायच्या आहेत. त्याचबरोबर जैविक कीटकनाशकं किंवा योग्य रासायनिक फवारण्यांचा वापर करू शकतो. फवारण्यांचा वापर करत असताना योग्य तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. त्याचबरोबर वाऱ्यांचा संरक्षण, वाऱ्यापासून झाडांचं संरक्षण करायचं आहे. नवीन लागवड करताना वाऱ्यापासून संरक्षण मिळेल अशी आपण लागवड करायची आहे. झाडाभोवती वारा प्रतिबंधक झाडं लावणे उपयुक्त ठरतं. त्याचबरोबर योग्य जातींची निवड, गळतीचं प्रमाण कमी असलेल्या नारळाच्या जातींची आपण निवड करायची आहे. यामध्ये स्थानिक हवामानाशी जुळणाऱ्या आणि अधिक उत्पादन देणाऱ्या जाती लावायच्या आहेत. आणि त्याचबरोबर परागीभवनास आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे. मधमाशा आणि इतर परागीभवन करणाऱ्या कीटकांना आकर्षित करण्यासाठी बागेमध्ये विविध प्रकारची फुलझाडं लावायची आहेत. नारळ गळती ही एक गुंतागुंतीची समस्या आहे आणि तिचे व्यवस्थापन करण्यासाठी अनेक गोष्टींचा एकत्रितपणे विचार करणे आवश्यक असतं. योग्य काळजी आणि वेळेवर उपाययोजना केल्यास नारळ गळतीचं प्रमाण निश्चितपणे कमी करता येतं. तर आपल्याला ह्या गोष्टी लक्षात घेऊन आपण नारळवर योग्य उपाययोजना करून आपण नारळ गळतीवर जे आहे ते नियंत्रण मिळवू शकतो.
नारळाची गळती रोखण्यासाठी या उपाययोजना जर आपण अवलंबल्या तर निश्चितच आपल्याला शेतीमध्ये भरघोस उत्पादन मिळेल व नारळातून सुद्धा आपल्याला त्या मानाने चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकेल. तर ह्या गोष्टींचा अवलंब करून आपण जर विकास साधला तर निश्चितच शेतकऱ्यांचा उत्पादनामध्ये नक्कीच भर पडेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन माहितीसह आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.